नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर बघा, रोज रोज आपण डेली ब्लॉग्समध्ये बघत असाल मला डेली ब्लॉगमध्ये ना डेली रुटीन, परत काही रेसिपीज किंवा माझ्या मुलांच्या गमती जमती मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. डेली ब्लॉगमध्ये बरेचसे असे विषय मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. किचन टिप्स असू दे, रेसिपीज असू दे किंवा देवपूजा असू दे, रोजचा दिनक्रम असू दे, अशा सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज काहीतरी वेगळं शेअर करावं असं वाटलं मला. आणि आता बघा, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार येत आहेत आणि त्याचबरोबर बघा संक्रांतसुद्धा पुढच्या महिन्यात आहे. तर थोडाफार तुम्हाला हेल्प होईल असाच विषय मी घेऊन आज आलेले आहे. तर आज आपण ना ब्लाऊज डिझाईनविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. आता बघा, तुमच्यासारखीच एक मी साधी सिंपल गृहिणी आहे. जास्त काही मी असं स्क्रिप्ट करून ठेवलेली नाही आहे किंवा स्क्रिप्ट लिहिलेली नाही आहे. तर माझं काही चुकत असेल तर मला प्लीज समजून घ्या. पण मी कुठलीही पूर्वतयारी केलेली नाही, कुठली स्क्रिप्ट लिहिलेली नाही आहे किंवा कुठं सर्च केलेलं नाही आहे या विषयावर. विषय आहे ब्लाऊज. तर ब्लाऊज कसे असायला हवेत किंवा ब्लाऊज डिझाईन आपण जेव्हा करतो, ब्लाऊज स्टिच करून घेतो तेव्हा कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे किंवा आपण आपल्याला सूट होईल असा ब्लाऊज कसा निवडला पाहिजे किंवा अशी डिझाईन कशी सिलेक्ट केली पाहिजे, तर याच विषयावर मी तुमच्याबरोबर आज बोलणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, टिप नंबर 1, बऱ्याचदा मी असं अनुभवलेलं आहे की ज्यांचं वजन 38 ते 45मध्ये आहे, तर अशा ज्या लेडीज आहेत किंवा अशा ज्या माझ्यापेक्षा लहान असतील ताई किंवा माझ्यापेक्षा मोठे असतील, त्यांचं वजन कमी असेल तर त्यांच्यासाठी त्यांनी ब्लाऊज कसा निवडावा किंवा ब्लाऊज डिझाईन कशी करावी, ब्लाऊज परफेक्ट कसा टिच करून घ्यावा की जेणेकरून आपली साडी छान उठून दिसेल, साधा सिंपल का होईना आपला लुक व्यवस्थित दिसेल. तर त्यासाठी मी तुम्हाला टिप सांगते. तर तुम्ही जर तुमचं वजन जर 38 ते 45मध्ये असेल तर तुमचा जो दंडघेर आहे तो खूप असा पातळ असतो, एकदम म्हणजे दंडघेर असा आपलं वजन कमी असल्यामुळे एकदम असं काडीसारखा असतो. तर तुम्ही जर ना 3/4 स्लीव्ह शिवून घेतले ना तर ते अजिबात त्यासाठी चांगले दिसणार नाही आहेत. तर मग तुम्ही कुठल्या डिझाईनचे ब्लाऊज शिवून घ्यायचे, तर ज्यांचं वजन 38 ते 45च्या आसपास आहे, 45च्या आत आहे, अशा सर्व ताईंनी, अशा सर्व मैत्रिणींनी ब्लाऊज शिवताना एक फक्त गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा ब्लाऊजची स्लीव्ज जी आहे ती एल्बो लेंथपर्यंत नसावी. तुम्ही सुद्धा नोटीस करून बघा कधी कधी की तुमचं वजन जर कमी असेल तर तुम्ही एल्बो लेंथपर्यंत ब्लाऊजची जी स्लीव्ज आहे ती शिवली तर ती अजिबात चांगली दिसत नाही. आणि त्या स्लीव्जवर तुम्ही जर अशी काही पाकळ्यांची वगैरे डिझाईन केली तर ती तर अजिबात म्हणजे अजिबातच चांगली दिसत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा डिझाईन करतो आपल्या हातावर तेव्हा इथं फिटिंगमध्ये कापड बरंचसं जातं आणि ती डिझाईन आहे ना अशी पसरून जाते हातावर. देवा प्लीज हा गप्प बस तिथं.
येऊ नको, मध्ये मध्ये येतो तो. तर जेव्हा आपण स्लीव्सची डिझाईन अशी शिवतो तर स्टिचमध्ये भरपूर कापड जातं फिटिंगमध्ये आणि पसरते ती डिझाईन हातावर, त्यामुळे ती डिझाईन छान दिसत नाही. तर आता बघा तुम्ही म्हणाल की मग नक्की कशी ब्लाऊज शिवायची आम्ही, तर तुमचं जर वजन कमी असेल तर तुम्ही काय करायचं, 7, 7.5 किंवा 8 इंचापर्यंतची स्लीव्ज असलेले ब्लाऊज मस्त साधे सिंपल असे स्टिच करून घ्यायचे.
पोलीस.
मागचा गळा शिवत असताना तुम्ही थोडीफार डिझाईन त्यावर केली तरी चालेल, किंवा तुम्हाला अजून एक इथे मी टिप सांगते की तुम्ही जेव्हा स्लीव्जला डिझाईन करता तेव्हा तुमची जी बॅक साईड आहे ब्लाऊजची ती पूर्णपणे प्लेन असायला हवी. तुम्ही जर स्लीव्जवर डिझाईन परत पाठीमागे डिझाईन असं जर केलं ना तर संपूर्ण असा झंकी पंकी लुक तयार होतो. तर तसं नाही करायचं. आपण जितकं साधा आपला ब्लाऊज असेल किंवा जितकी आपली साधी असेल साडी तर तितकं आपण छान शोभून दिसतो. तर त्यामुळं काही पॅटर्नसुद्धा मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे की तुम्हाला ते स्टिच करून घेताना मदत होईल. तर आता बघा शेजारी तुम्ही इथे स्क्रीनशॉट टाकणार आहे ब्लाऊजचा की ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी स्लीव्ज कशा शिवून घेतल्या पाहिजे. शेजारी मी स्क्रीनशॉट लावेन किती प्रकारच्या तुम्ही स्लीव्ज शिवू शकता. तर तुम्ही 3/4 स्लीव्ज शिवू शकता. आता याची मी उंची तुम्हाला सांगते स्लीव्जची 7.5, 7, 8 इंचापर्यंत तुम्ही स्लीव्ज शिवू शकता. जर तुमचा दंडघेर एकदम पातळ असेल, सडपातळ असेल, तुम्ही जर पूर्ण एल्बो लेंथपर्यंत म्हणजे 11 इंचाची 10 इंचाची जर तुम्ही स्लीव्ज शिवून घेतली तर तो ब्लाऊज अजिबात चांगला दिसणार नाही. खरं काय होतं, खूप स्टिच करून स्टिच करून ते असं काडीसारखं दिसायला लागतं. कारण माझ्या आईवरनं सांगते, माझ्या आईचं सुद्धा वजन खूप कमी आहे आणि तिला ना एकदा शिवून मी स्वतः स्टिच करून घेतलेला ब्लाऊज तर तिला एकदम एकदम म्हणजे असा विचित्र दिसत होता. त्यामुळं तसे जे ब्लाऊज आहेत ते अजिबात चांगले दिसत नाही. ज्यांचं वजन कमी आहे तर त्या लेडीजनं मी स्क्रीनशॉट लावते शेजारी कशी ब्लाऊज शिवून घ्यायला हवेत किंवा कशी स्लीव्ज आपण शिवून घ्यायला हवी. तर बघा इथपर्यंतची जी स्लीव्ज असते ना ती खूप छान दिसते आणि त्यात जर तुम्हाला डिझाईन शिवायची असेल तर तुम्ही हे बघा अशा प्रकारच्या डिझाईन करू शकता, जसे की मी शिवलेले आहेत, खूप सुंदर दिसतात. तर हे बघा तुम्हाला जवळून दाखवते मी, असे पाकळ्या आहेत आणि हे असा जो गोट आहे तो साडीच्या कलरचा असं पायपिंग केलेलं आहे. तर कलर कॉम्बिनेशन असं केलेलं आहे मी. तर तसं बघायला गेलं तर हा जर ब्लाऊज शिवायचा असता तर फक्त प्लेनमध्ये शिवून घेतला असता, पण खूप विचार केला मी की हा जो ब्लाऊज आहे एक तर त्याचं जे कापड आहे ते अगदी भरजरीत आहे आणि त्याच्यावर कुठलंच आपण पॅटर्न असं हे करू शकत नाही, काढू शकत नाही, बॅक साईडला डिझाईन करू शकत नाही. आणि स्लीव्ज कसं एकदम स्लीव्ज सुद्धा त्याच्या सिम्पल शिवल्या असतात तर खूप सिम्पल झाल्या असत्या. त्यामुळे बघा अशी डिझाईन केलेली आहे आणि असं जरा कॉन्ट्रास्ट कापड जॉईन केलेलं आहे असं पायपिंग केलेलं आहे. मी हा स्वतः ब्लाऊज शिवलेला आहे आणि तुम्हाला सांगितलं तसंच अगदी बघा बॅक साईडला कुठलीच डिझाईन नाही, एकदम प्लेन असा गोल गळा आहे. याने काय होतं, साडीचा लुक इतका उठून दिसतो आणि इतकं साधं सिंपल दिसतं ना, कधी कधी खूप साध्या सिंपल ज्या आपल्याकडं आपलं राहणीमान आहे किंवा आपल्याकडं वस्तू आहेत त्या खूप छान लुक देतात. जर आपण जितकं साधं राहू ना तितकंच खरं चांगलं असतं. आता हे बघा अजून एक असाच ब्लाऊज आहे, एकदम सिंपल आहे, काहीच त्याचं काम नाही. साडी येलो कलरची आहे, कॉन्ट्रास्ट साडीचंच कापड काढून इथं जोडलेलं आहे आणि गळा खूप सिंपल आहे. फक्त झालं काय की साडीबरोबर ना ही लेस मिळाली होती. आता ही लेस डबल आहे, हे दोन तुकडे आहेत, तर हे हाताला पण व्यवस्थित असे बाहीला बसत नव्हते, अशी पूर्ण बाही होत नव्हती. तर बघा ज्यांचं वजन कमी आहे ना त्यांनी इथपर्यंत खरं बाही शिवून घ्यायला हवी, मग ते छान दिसते. आणि ह्याची लेस जी आहे ना ती माझ्या दंडाला व्यवस्थित बसत नव्हती, मग मी खूप विचार केला काय करायचं, फक्त एवढेच तर दोन तुकडे आहेत आणि वेस्ट पण घालू शकत नाही. मग मी अशी बॅक साईडला अशी पट्टी लावून घेतली आणि कॉन्ट्रास्ट गोट केला. मीच शिवलेला हा ब्लाऊज आहे, तर गोट असा घातलेला आहे साडीचं एक कापड, थोडंसं कापड काढून, आणि त्याच कापडामध्ये मी इथे बाहीला सुद्धा डिझाईन केलेली आहे. आता लेस कमी असल्यामुळे बाहीला तर लावू शकत नाही, पाठीमागं लावली, पाठीमागचं सुद्धा डिझाईन छान झाली. आणि बाहीची डिझाईन जी आहे ती अशी तयार केलेली आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि गोट हा असा घातलेला आहे. तर ज्यांचं वजन कमी आहे त्या अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. बॅक साईडला जर तुम्ही डिझाईन केली तर बाही तुम्ही प्लेन ठेवायची आहे, किंवा बाहीला डिझाईन केली तर बॅक साईड एकदम अशी प्लेन ठेवायची आहे. आणि शक्यतो आहे ना प्रिन्सेस कटचेच ब्लाऊज शिवून घ्या. ज्यांचं वजन कमी असतं त्यांनी पॅड ॲड करून ब्लाऊज शिवायचे आहेत. हे बघा आता हा जो ब्लाऊज आहे ना तो मी घरी टिच केलेला आहे. पॅड आहे यामध्ये, पॅडेड ब्लाऊज आहे आणि ह्याचं स्टिचिंग बघू शकता तुम्ही. आणि हा सुद्धा प्रिन्सेस आहे. त्यानंतर गळा आपल्याला बघा असा डीप घ्यायचा आहे. कुणाला तुम्हाला बोटनेक शिवायचं असेल तर तुम्ही बोटनेक सुद्धा शिवू शकता. बोटनेक सुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतात. पण ज्या वेळेस तुमची साडी जर अशी काटापदराची असेल आणि एखाद्या सणावाराला तुम्ही नेसणार असाल, तुम्हाला छान दागिने घालायचे असतील तर तुमचा गळा थोडासा डीप असायला हवा. तर तुमची साडी एकदम सिंपल आहे आणि त्याच्यावर जास्त काही दागिने आपल्याला वेअर करायचे नाही, रेग्युलर आहे, तर तुम्ही पूर्ण असा बोटनेक सुद्धा शिवू शकता. तर आता हे झालं ज्यांचं वजन कमी आहे त्यांच्यासाठी. आता ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी काय कुठल्या गोष्टी करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा ताईंनो, ज्यांचं वजन कमी आहे ते छान गुटगुटीत दिसतात. असं नाही आहे की ज्यांचं वजन कमी नाही आहे ते छान दिसत नाही. आपण छान दिसण्याची व्याख्याच नाही आहे कुठं आणि परफेक्ट बॉडी शेप असण्याची व्याख्यासुद्धा नाही आहे कुठं. आपण जसं आहोत तसंच आपण सुंदर आहोत, कोणासाठीच आपण बदलायचं नाही. आपण जसं दिसतो तसंच आपण हॅपी राहायचं. तर आता बघा सांगते, ज्यांचं वजन 50च्या पुढे आहे, 50च्या पुढे आहे त्यांनी कुठली गोष्ट ब्लाऊज शिवताना करायची नाही आहे. तर बघा, तुम्ही ब्लाऊज जर शिवायला गेला तर तुम्ही जर ब्लाऊज शिवले तर तुम्ही एल्बो लेंथपर्यंत शिवले तर ते तुम्हाला छान दिसतील. पण जर तुम्ही बलूनची जी बाही आहे, फुग्याची बाहीचे जे ब्लाऊज असतात ते जर तुम्ही शिवले ना तर तुमचा इथला छातीचा जो वरचा जो भाग आहे ना तो एकदम विचित्र दिसणार आहे, म्हणजे असा पूर्ण साडीचा लुकच चेंज होऊन जातो. अशा काही चुका आपण केल्या ब्लाऊज शिवताना तर त्या चुका तुम्ही टाळायच्या आहे. ज्यांचं वजन जास्त आहे, म्हणजे अगदी 50च्या पुढं म्हटले मी 60-70 किलो, त्यांनी जर आता तुम्ही म्हणाला असं काही नसतं, पण बघा मी बरेचसे असे पॅटर्न बघितले आहे बलून बाहीमध्ये. तर बघा छान एल्बो लेंथपर्यंत ब्लाऊज आहे आणि इथं छान असं थोडासा फुगा आहे, थोडंसं पफी दिसतंय छान, तर ते तशा बाह्या छान दिसतात. खूप असा मोठाच्या मोठा फुगा आहे तर तसे ब्लाऊज छान दिसत नाहीत. आता म्हणजे फुग्याच्या बाह्यांमध्ये पण ना बरेचसे असे वेगवेगळे पॅटर्न आहेत. आता चुन्याचे पॅटर्न तुम्हाला मी इथे माझ्याकडे फोटो असतील ना तर सगळे फोटो मी इथे खाली शेअर करेन. तसे बारीक बारीक प्लेट्स असलेले जे ब्लाऊज आहेत ना तर ते सुद्धा खूप छान दिसतात. ते कमी वजनाच्या ताईंना सुद्धा छान दिसणार आहेत आणि मोठ्या म्हणजे माझ्यापेक्षा मोठ्या असतील किंवा माझ्यापेक्षा जास्त वजनाच्या असतील, माझं वजन 50 किलो आहे, 50 किलोच्या पुढच्या वजनाच्या ताईंसाठी ना तसे ब्लाऊज खूप छान दिसतील. तर तुम्ही तसे सुद्धा शिवून घेऊ शकता. तुम्हाला कळालंय ना की नक्की म्हणजे मी काय सांगते. खूप मोठ्या अशा बलून बाहीचे ब्लाऊज तुम्हाला शिवायचे नाही, एकदम बारीक बारीक प्लेट्स असलेले ज्या एकदम कमी बाउन्स देतात असे स्लीव्ज तुम्ही शिवायचे आहेत. तर आता बघा, आणि तुम्हाला कमी वजनाच्या आणि जास्त वजनाच्या ताईंना सुद्धा दोघांना सुद्धा ही टीप लागू होते की तुम्ही जर स्लीव्जवर डिझाईन केली तर बॅक साईडला डिझाईन करायची नाही आणि बॅक साईडला डिझाईन केली तर स्लीव्ज आपल्या प्लेन ठेवायच्या आहेत. आणि अजून एक मी टीप फॉलो करते ती म्हणजे एक मिनटं, हां आठवली. बघा, जेव्हा माझा असं भरदार ब्लाऊज पीस असेल, कापड असेल तर त्यावर तुम्ही कुठलेही डिझाईन करू नका. एकदम साधा सिंपल बोट नेक छान असा अंगाबरोबर असा ब्लाऊज शिवा. तुमचा जर ब्लाऊज असा प्लेन असेल, कापड असं प्लेन असेल तर तुम्ही यावर नक्कीच कॉन्ट्रास्ट डिझाईन करू शकता. आता त्यात बघा भरपूर असे मी शिवलेले आहेत काही पॅटर्न, मी तुमच्याबरोबर शेअर सुद्धा करते. तर हे बघा, हा सुद्धा पॅटर्न असा आहे. तर आता ही जी पैठणी आहे तर त्याचे काठ जवळजवळ खालचे एवढे आहेत, एवढ्या इंचाचे काठ आहेत फक्त त्याचे. तर हा असा शिवून घेतलेला आहे त्याचा ब्लाऊज, कारण तो मग एवढा जर शिवला असता तर ते डिझाईन वगैरे सारखं असं पोत्यासारखं दिसला असता. त्यामुळे हा जो आहे ना तो असा, आणि पाठीमागं स्लीव्जला फक्त काठ जोडायचे होते, त्यामुळे पाठीमागं सिंपल अशी मी डिझाईन केलेली आहे. जास्त अशी not bit झाडझूड तसलं काही नाहीये. हा घातल्यावर सुद्धा खूप सुंदर दिसतो. शेजारी फोटो असेल तर फोटो मी नक्कीच शेअर करेन. अजून तुम्हाला एक सांगते, हा बघा असा एक ब्लाऊज आहे. आता एका ब्लाऊज पीसमध्ये मी 2 ब्लाऊज शिवलेले आहेत.
तर स्वतः टेलर असण्याचा हा एक फायदा असतो. तर बघा, एका पिसामध्ये म्हणजे एका साडीच्या पिसामध्ये दोन प्रकारचे, दोन पॅटर्नचे मी ब्लाऊज शिवलेले आहेत. तर एक जो ब्लाऊज शिवलेला आहे मी तो कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. तर हे बघा, इथं थोडंसं जरा कापड कमी पडत होतं म्हणून आपण जे डिझाईनसाठी कापून घेतो साडीचं कापड, ते लास्टचं कापड मी इथे लावलेलं आहे. ते काय नाही, पुढं पदर येतो त्यामुळे झाकून जातं. आणि साडीसुद्धा अशीच व्हाईट कलरची आहे. तर हे बघा, असं शिवलेलं आहे. स्टिचिंग तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आणि ही जी बाही आहे ती एकदम सिम्पल आहे, त्यामुळे मी बॅक साईडला हे बघा अशी डिझाईन केलेली आहे आणि एकदम सिम्पल आहे, पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. फोटो मी नक्कीच असेल तर नक्की शेअर करेन. हे बघा, असा ब्लाऊज आहे आणि ह्यातलंच थोडंसं कापड राहिलं होतं तर त्याचा मी प्रिन्सेस शिवलेला आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे, हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. प्रिन्सेस याच्यामध्ये आहे, पॅड लावलेले आहेत, हा पॅडेड आहे. पण त्याचे आता खूप म्हणजे खूपच कमी काठ उरले होते. तर त्या काठांचं नक्की करायचं काय, कारण आपल्याला आता इथं तर काय जास्त काम करता येणार नाही. मग त्या काटांचे छोटे छोटे मी फुलं तयार केले आणि त्याची बघा अशी डिझाईन केलेली आहे. तर ही सुद्धा घातल्यावर खूप सुंदर दिसते. तुम्हाला जवळून दाखवते बघा. तर हा असा शिवलेला आहे आणि हा सुद्धा खूप छान दिसतो फिटिंगला. आता बघा, याच्यावर मी या ब्लाऊजवर भाईचं डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे या ब्लाऊजचा जो बॅक आहे तो कुठल्याही डिझाईनचा नाही, एकदम प्लेन आहे. असं बॅक साईडला मी हुकचं डिझाईन केलेलं आहे आणि पुढचा जो गळा आहे तो पूर्णपणे असा डीप आहे, कारण मला काटापदराची साडी असल्यामुळे असा चोकर वगैरे घालायला लागतो, सणवाराला आपण नेसतो, संक्रांतीला म्हणा किंवा दिवाळीला, त्यामुळे याचा गळा थोडा डीप ठेवलेला आहे. तर असे मी एका साडीच्या पिसामध्ये दोन ब्लाऊज शिवलेले आहे. आता तुम्हाला जर मी सांगितलेले जे टिप्स आहे किंवा ट्रिक्स आहे नक्की कळाले असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताईंनो, जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल, मी डेली ब्लॉग्स अपलोड करत असते. डेली ब्लॉगमध्ये मी वेगवेगळे विषय तुमच्याबरोबर शेअर करत असते. माझे काय अनुभव असतील, माझे रोजचे दिनक्रम, माझ्या मुलांची मस्ती, मुलांचं रुटीन सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. सणवार असतील, सणवाराविषयी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड होईल ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा, मस्त राहा आणि तुमचे असंच प्रेम आशीर्वाद माझ्यावर असू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
6.